छत्रपती डॉ अतुल भोसले यांच्या पाठबळ स्टेडियमचा होणार होणार कायापालट कराडकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या विकासासाठी तब्बल शहाण्णव कोटी पन्नास लक्ष रुपयांच्या निधीची घोषणा महायुती सरकारने केली आहे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुल भोसले यांनी स्टेडियमच्या विकासासाठी निधी मिळावा म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता त्याप्रमाणे फडणवीस यांनी डॉक्टर अतुल भोसलेंच्या मागणीची दखल घेत कराड येथील स्टेडियमच्या विकासासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून शहाण्णव पॉईंट पन्नास कोटींचा निधी मंजूर केला आहे याबाबतचा शासन निर्णय नगरविकास विभागाच्या वतीने नुकताच प्रकाशित करण्यात आला आहे कराडमधील स्टेडियमच्या विकासासाठी भरघोस निधी उपलब्ध केल्याबद्दल डॉक्टर यांनी उपमुख्यमंत्री फडणवीस यांची मुंबईत भेट घेत त्यांचे कराडकरांच्या वतीने आभार मानले डॉ अतुल भोसले यांच्या प्रयत्नांतून हा निधी मंजूर झाल्याने कराडमधील क्रीडाप्रेमींचे स्वप्न साकार होणार आहे लवकरच छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमचा कायापालट होणार असून क्रीडाप्रेमींना सर्व सोयींनी युक्त स्टेडियम उपलब्ध होणार आहे त्यामुळे महायुती सरकारच्या या निर्णयाचे कराडकरांमधून स्वागत होत आहे दरम्यान या निधीबद्दल कराड शहरातील दत्त चौकात क्रीडाप्रेमी नागरिक व भाजपच्या कार्यकर्त्यांनी लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा केला द न्यूज लाईन साठी शिवाली पवार कराड मनापासून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आमचे नेते आणि ज्यांच्यामुळे आज हा मोठा निधी कराड शहराला उपलब्ध झालेला आहे ते आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो की कराड शहराच्या स्टेडियमसाठी आज मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून शहाण्णव कोटी पन्नास लाख रुपयेचा निधी आज प्रत्यक्ष उपलब्ध झालेला आहे कराड शहरामध्ये खूप दिवसापासून सुसज्ज स्टेडियम व्हावं अशा प्रकारची अपेक्षा लोकांची होती कराडच्या कृषी प्रदर्शनाच्या निमित्त आदरणीय देवेंद्रजींनी आम्हाला शब्द दिला होता की आपण सुसज्ज स्टेडियमसाठी मोठा निधी उपलब्ध करून देऊ तो निधी आज देवेंद्रजींच्या माध्यमातून उपलब्ध झालेला आहे मी परत एकदा भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो अशा प्रकारचे आशीर्वाद त्यांनी आमच्यावर ठेवावे आणि कराड नगरीच्या विकासासाठी पैसे उपलब्ध करून देत राहावे कराडसाठी आनंदाचा क्षण आहे आमचे नेते माननीय डॉक्टर अतुलबाब भोसले यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे डॉक्टर अतुलबाब भोसले यांच्या माध्यमातून या कराड शहरातील स्टेडियमसाठी शहाण्णव कोटी हे निधी मंजूर झालेला आहे त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महायुतीच्या वतीनं डॉक्टर अतुलबाब भोसले यांचं अभिनंदन करतो त्याचबरोबर माहिती सर्व आमचे वरिष्ठ मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आमचे उपमुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस साहेब मान्य अजितदादा या सर्वांचं मी या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं व माळीच्या वतीनं आज या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या घरा सर्व नागरिकांचं सुद्धा त्या वतीनं सुद्धा मी या सर्वांचं अभिनंदन करतो धन्यवाद न्यूज लाईन अचूक वेधक